अशा प्रकारे आपले होममेड वडे तयार झाले. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आपल्या Travel Mata या चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा दिवस म्हणजे रविवारचा दिवस आहे, म्हणून आज मी काय काय करणार आहे ते तुम्हाला सगळे दाखवते. छान पावसाळ्याचे दिवस आहे आणि त्यातच सुट्टी म्हणजे मी मस्तपैकी सर्वात पहिल्यांदा मी चहा बनवला. नंतर ही थोडी भाजी आणली होती, तर ती भाजी आहे ती बाजूला काढून ठेवली आणि मला ती भाजी पाहून विचार आला की मस्त काहीतरी गरमागरम बटाटे वडे किंवा भजे असे काहीतरी करावे, म्हणून मी सर्वात आधी पहिल्यांदा माझा चहा बनवला. त्यानंतर गॅसवरती एका साईडला थोडे दूध तापवत ठेवले आणि लगेचच बटाटे उकडत ठेवले कुकरमध्ये. आणि बाहेर गॅलरीत वातावरण बघितले तर खूप छान झाले होते, खूप फ्रेश वाटत होते. तुम्ही बाहेर बघू शकता, झाडाला छान फुलं देखील आली आहेत, ताजी पानं आली आहेत आणि नवीन पालवी फुटल्यामुळे झाडे देखील खूपच छान टवटवीत असे दिसत आहेत. तर मी इथेच गॅलरीत बसून मस्त चहा पिला आणि हे वातावरण एन्जॉय केले. चहा पिऊन झाल्यावरती मी घरामध्ये आली आणि त्यानंतर तुम्हाला ही मी पहिले जी भाजी दाखवली घरामध्ये, तर ती भाजी मी व्यवस्थित वेगळी वेगळी करून फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि नंतर मी लागले बटाटे वडे बनवण्याच्या तयारीला. तर इथे डाळिंब आणि केळी आहे, ते माझ्या बाळाला खूप आवडतं म्हणून आम्ही आणले होते. नंतर बटाटे वड्यासाठी जी भाजी बनवणार आहोत त्यासाठी कोथिंबीर, मिरची आणि कांदा असं सगळं मी कट करून बाजूला ठेवलं. नंतर लसूण होता, तो लसूण व्यवस्थित वाटून घेतला. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकले. तेल थोडेसे गरम व्हायला आल्यावरती मी त्यामध्ये मोहरी टाकेल. तर मोहरी टाकल्यानंतर मोहरीला आपल्याला थोडं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरे. तर अशा प्रकारे मोहरी थोडीशी फुटल्यावर मी त्यामध्ये जिरे टाकले आणि त्यानंतर मी यामध्ये आत्ता टाकणार आहे हिंग. हिंगामुळे चव येते, पचनासाठी चांगला असतो. त्यानंतर यामध्ये लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसूण पाकळ्या थोड्याशा परतण्यासाठी मिक्स करून घ्यायचे. ते होत आले की त्यामध्ये आता मी वरून टाकणार आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची पण शक्यतो व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे त्याचा तिखटपणा तेलामध्ये उतरतो आणि भाजीतही उतरतो. यानंतर मी आता यामध्ये टाकला आहे बारीक चिरलेला कांदा. तर सर्व काही मिक्स करून घ्यायचं. कांदा गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर मी त्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत हे मिक्स होत नाही तोपर्यंत त्या मिश्रणाला चमच्याने हळूहळू हलवत राहायचे आणि ते परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वरून टाकायचे आहे हिंग. थोडासा वरून मी एक हिंग टाकला. त्यामध्ये टाकली आहे हळद पूड. हळद पूड टाकल्यानंतर त्याला रंग येतो. ही भाजीमध्ये आपण काळा मसाला देखील टाकू शकतो, नाही तर हिरवी मिरची टाकली आणि हळद टाकली तरी देखील ही भाजी तितकीच चवदार बनते. त्यानंतर आता इथे उकडलेले बटाटे थोडेसे स्मॅश करून घेतलेले आहेत. जर बारीक तुकडे कापले तर ते दाताखाली येतात, म्हणून डायरेक्ट थोडेसे स्मॅश करून घेतले आहे. नंतर ही भाजी आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. इकडे मी बटाटे वड्यांसाठी पीठ भिजून ठेवले होते, तर ते थोडेसे पातळ झाले म्हणून परत मी त्यामध्ये थोडे बेसन पीठ मिक्स केले आहे. त्यानंतर इकडे कढईमध्ये तेल गरम होत आहे. तेल गरम झाल्यावरती आता मी याच्यामध्ये बटाटे वडे हळूहळू टाकणार आहे. तर आधीच मी गोळे बनवून घेतले, म्हणजे माझे बटाटे वडे लवकर तयार होतील. तेलामध्ये परतले गेल्यानंतर मी लगेच दुसरा वडा तयार ठेवला, म्हणून मी असे पहिले आधीच गोळे बनवून घेतले. तेल गरम झाले हे चेक करून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये वडा टाकला आहे. तुम्ही इथे पाहू शकता तेल व्यवस्थित तापलेले आहे, म्हणून आपला वडा हा पटकन गरम होणार आहे. वडा उकडल्यानंतर आपण त्याच्यातनं तेलातनं काढून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एक माझ्याकडे बारीकशी चाळणी टाईप आहे, तर त्यानेच मी काही तळणाचे पदार्थ असतील तर त्यासाठी हेच वापरते मी. यामधून तेल व्यवस्थित निथरते आणि वडा माझा हा आता असा तयार झाला आहे. थोडासा लालसर तांबूस रंगाचा होईपर्यंत वडा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी माझे सर्व वडे तळून घेतले आणि सर्वांना खायला दिले. वडे अतिशय चवदार झाले होते, त्यामध्ये तिखट मीठ सगळं व्यवस्थित झालं होतं. आणि नंतर सर्वांनी वडे खाल्ले. आणि तसा सुट्टीचा दिवस आणि दुपारचीच वेळ असल्यामुळे मला बाकी देखील काम होते, म्हणून मी लवकर लगेचच स्वयंपाक करून घेतला. तर इथे मी बनवली आहे डुबुक वड्याची भाजी. याची रेसिपी डिटेलमध्ये मी तुम्हाला नंतर कधीतरी शेअर करेल. काळ्या मसाल्याची डुबुक वड्याची मस्त आमटी बनवली. त्यानंतर इकडे भाकरी बनवण्याचे चालू होते. पटापट सर्वांसाठी एक एक भाकरी अशा भाकरी टाकून घेतल्या. नंतर मी इथे हे कपाट आवरायला काढले आहेत. हे माझे सर्व डेली यूजमधले कपडे आहेत, तर ते घडी न करता असेच अस्ताव्यस्त पडलेले होते. इतर दिवशी वेळ भेटत नाही म्हणून आज मी रविवारचा दिवस निवडला. आता मी हे व्यवस्थित घड्या करून व्यवस्थित सॉर्ट करून आणि मग पुन्हा एकदा कपाटामध्ये व्यवस्थित रचणार आहे, म्हणजे ते मला परत परत तसे गोळा होईपर्यंत कामात येतील म्हणून. तर मी इथे कपड्यांच्या घड्या केल्या. नंतर मी तुम्हाला पुढचं काही ब्लॉगमध्ये दिसणार नाही, कारण मी घड्या केल्यानंतर सर्व डायरेक्ट मोबाईलवरती वेब सिरीज चालू केली आणि ते पाहायला लागले. त्यामुळे माझ्या घड्या देखील पटकन गेल्या. नंतर सुट्टीचा दिवस माझा अशा प्रकारे निवांत गेला.
सायंकाळी पुन्हा एकदा माझे सर्व कपडे वगैरे सर्व आवरून झाल्यावरती मी सर्वांसाठी चहा वगैरे केला आणि संध्याकाळी आम्ही थोडे बाहेर गेलो होतो, त्यामुळे मग मी पुढचे काही शूट नाही केले. तरीसुद्धा आमचा असा रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस खूप छान गेला.
सर्व पसारा वगैरे आवरला आणि त्यानंतर मी व्यवस्थित सगळे कपाटामध्ये कपडे माझे रचून दिले. नंतर थोडा चहा वगैरे घेतला आणि संध्याकाळी आम्ही घरातील सर्वजण थोडे बाहेर फिरायला गेलो होतो, कारण पाऊस देखील थांबला होता. तर आमचे एक काम होते म्हणून आम्ही सर्वजण बाहेर गेलो होतो. तर त्यासाठी मी पटापट आवरले आणि नंतर मग तर असा गेला माझा सुट्टीचा दिवस. धन्यवाद मंडळी. आपल्या Travel Mata या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्लॉग्स तुम्ही एन्जॉय करत असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघत आहात ते नक्की सांगा. Thank you for watching. Like, share and subscribe please. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.